नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
विस्तारित म्हैसाळ योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील 65 गावांसाठी असलेले टेंडर त्वरित काढावे, अन्यथा यापुढची आंदोलने आणखी तीव्र केली जातील, असा इशारा देत सरकारने आमच्या जत तालुक्याचा अंत पाहू नये, असे प्रतिपादन माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलंय. विस्तारित योजनेचे टेंडर काढावे, म्हैसाळ योजनेचे कार्यालय जत येथे व्हावे या प्रमुख मागणीसाठी मंगळवारी जत तालुक्यात जगताप यांच्या नेतृत्वाखाली सर्व पक्षांनी सबंध तालुकाभर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला 65 गावांसह तालुक्यात मोठा प्रतिसाद लाभला. तर जत येथे आंदोलनकर्ते विलासराव जगताप, राष्ट्रवादीचे नेते सुरेशराव शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. मंगळवारी सकाळी 9 वाजल्यापासून आंदोलनाला सुरुवात झाली. विस्तारित योजनेचे काम जरी सरकारने सुरू केलं असलं तरी ते ज्या भागात पाणी आलंय तिथंच काम सुरू आहे. वास्तविक 2000 कोटींची ही योजना आहे. यातील 981 कोटींचे टेंडर काढून कामाला सुरुवात केली आहे. परंतु मूळ वंचित 65 गावांचं टेंडर, निधी आणि कामाला सुरुवात नाही. यामुळे शेतकरी जनतेत प्रचंड रोष आहे. आंदोलनाला जत शहरासह तालुक्यात जोरदार प्रतिसाद मिळाला. सकाळी 9 वाजता जत शहराला व तालुक्याला जोडणारे सर्व रस्ते आंदोलकांनी ब्लॉक केले. येथील सोलनकर चौक, बिळूर रस्ता, शेगाव रोड, सांगली रोड, शिवाजी चौक आदी ठिकाणी आंदोलक रस्त्यावर बसून होते. पोलिसांनी विलासराव जगताप, सुरेशराव शिंदे, बंटी दुधाळ, प्रमोद सावंत, शिवाजी पडोळकर, स्वप्नील शिंदे, अण्णा भिसे, गौतम आयवळे, विक्रम ढोणे, प्रकाश माने, संतोष मोटे, नसीर मुल्ला, सुनील बागडे, बसवराज चव्हाण, मकसूद नगारजी, अजिंक्य सावंत, संग्राम जगताप, योगेश वनबाने, शिवाजी पडळकर, अमित दुधाळ या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. दुपारनंतर त्यांना पोलिसांनी सोडून दिले.
आज देशाला स्वातंत्र्य 75 वर्षे झाली. 75 वर्षामध्ये जतसारख्या तालुक्याला पिण्यासाठी वनवन भटकतावं लागते, ही आमच्या तालुक्याची शोकांतिका आहे. त्या तालुक्याला, दुष्काळ तालुक्याला सांगली जिल्ह्यातील कुठल्याही नेतृत्वानं आपुलकीची भावना न देता एक सवतीची भावना दिल्यामुळं आज जत तालुका कायमस्वरूपी दुष्काळी राहिलेला आहे आणि ह्याचाच तीव्र असंतोष जनतेमध्ये आज रोजी प्रकट झालेला आहे. म्हैसाळ योजनेसाठी काम चालू करावं आणि टेंभू योजनेचे काम चालू करावं या प्रमुख मागणीसाठी आज तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी म्हणजे जवळजवळ सगळ्या गावामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी शासनाने याची वेळी दखल न घेतली तर त्यापूर्वी 2 आंदोलन आपण केलेत, हे तिसरं आंदोलन आहे. चौथं आंदोलन आपलं जे राहील प्रचंड मोर्चा आपण काढू. जर त्यातूनही जर या योजनेचं काम नाही चालू झालं तर येथे येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेला संपूर्ण जत तालुक्यामध्ये मतदानावर बहिष्कार घालण्यात येईल.
सुरू आहेत, काय नेमकं?
नाही, म्हैसाळ विस्तारित योजनेचा पहिल्या टप्प्याचं काम चालू आहे.
ज्या ठिकाणी काम चालू आहे त्या ठिकाणी ऑलरेडी पाणी आलेलं आहे. आपली जी वंचित गावं आहेत 65 गावं, त्या ठिकाणी काम चालू झालेलं नाही. त्यामुळं आमचं म्हणणं असं आहे की म्हैसाळ विस्तारित योजनेचं सर्व काम एकदा चालू करा. त्यापूर्वी सुद्धा मी अनेक वेळा मागणी केलेली आहे की पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा असे एकत्रित वेगळे वेगळे न करता एकत्रितपणे 1800 कोटीचं काम चालू करावं अशी आमची पूर्वीपासूनची मागणी आहे. निमं काम झालं चालू आहे, परंतु ते काम जिथं पाणी आलेलं आहे तिथंच काम चालू आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याचा थेंब आलेला नाही त्या ठिकाणचं काम चालू व्हावं म्हणून आपले हे आंदोलन चालू आहे.
पाणी आमच्या हक्काचं.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.